बदलापुरातील शाळा व विविध अकॅडमी या नेहमीच मुलांमधील कलागुणांना वाव देत असतात. बदलापुरातील खेळाडूंना मिळालेल्या प्रोत्साहनामुळेच पुन्हा एकदा आता विश्वविक्रम रचला गेलाय. 26 जानेवारी रोजी शिवगंगा रोलर स्केटिंग क्लब बेळगाव यांच्यामार्फत संपूर्ण भारतात 24 तास न थांबता स्केटिंग करण्याचा विक्रम सर्व ठिकाणी करण्यात आला. या स्पर्धेत बदलापुरातील सूरज अकॅडमी व हॉली व्रिट हायस्कूल ज्युनियर कॉलेज या शाळेतील तब्बल 91 मुलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये विशेषतः 4 वर्षाच्या चिमुकलीने सुद्धा सहभाग घेतला होता. या सर्व मुलांनी 2 तास स्केटिंग करून हा विश्वविक्रम पूर्ण केला. यामुळे या मुलांचं children record, global record, best India record, India book record या नॅशनल रेकॉर्डमध्ये नाव नोंदवण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते वरुण म्हात्रे आणि युवा नेते भावेश म्हात्रे यांची उपस्थिती होती. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते सर्व खेळाडूंना मेडल्स देण्यात आले. यामुळे बदलापुरातील शहरामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. सर्वत्र या मुलांचं सध्या भरभरून कौतुक होत आहे.
सूरज स्केटिंग अकॅडमी आणि त्यासोबतच हॉली व्रिट येथील विद्यार्थ्यांनी आज खरं तर एक नवीन विक्रम केलेला आहे. आपण बघतोय वडवली येथील ग्राउंडवरती 2 तास स्केटिंग करून एक ग्लोबल रेकॉर्ड त्यांनी केलेला आहे. माझ्या मागे जर तुम्हाला पाहायला मिळत असेल, या खरं तर यामध्ये 4 वर्षांच्या विद्यार्थ्यांनी, मुलींनीसुद्धा सहभाग घेतला होता आणि हा विक्रम त्यांनी नुकताच पार पडलेला आहे. आपण बघतोय या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती वरुणजी म्हात्रे, युवा नेतृत्व यांची आहे, भावेशजी म्हात्रे यांची होती. आपण अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, एक नवीन रेकॉर्ड होतोय आणि तुमच्या ग्राउंडवरती होतोय, कसं वाटतंय?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना गणतंत्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सूरज स्केटिंग अकॅडमी आणि हॉली व्रिट शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि ऑल अराउंड स्केटिंग अकॅडमीचे सुद्धा 91 विद्यार्थ्यांनी या स्केटिंग स्पर्धेत सहभाग घेतला आहे. हे ग्लोबल रेकॉर्ड्सच्या माध्यमातून ही मॅच राबविण्यात आली होती. त्यात अनेक लहान 4 वर्षापासून ते अवघे 19 वर्षापर्यंतच्या मुलांनी सर्वांनी सहभाग घेतला आणि सगळे विजेतेसुद्धा झालेले आहेत. तर मी सूरज स्केटिंग अकॅडमीमध्ये मी सुद्धा शिकत होतो काही वर्षांपूर्वी.
अच्छा, हां.
माझे शिक्षक कौशिक सर, शिक्षिका मनीषा मॅडम आणि आमचे सूरज सर यांच्या माध्यमातून ही पोरं घडत आहेत, ही विद्यार्थी घडत आहेत. तर मी त्यांना त्यांच्या भविष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देईन. तुम्ही असेच प्रगती करत राहा, अकॅडमीचं नावसुद्धा वाढवा आणि आईवडिलांचं नावसुद्धा रोशन करा. धन्यवाद.
अर्थात यामध्ये जे सहभागी झाले होते त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊयात. ज्यांच्या नावावर आजचा हा रेकॉर्ड झालेला आहे ते विद्यार्थी आपल्यासोबत असतील. 91 खरं तर जणांनी यामध्ये सहभाग घेतला होता. काय सांगशील, कसं वाटतं, एक नवीन रेकॉर्ड केलाय?
प्रथमच माझं नाव श्रवण. मी या स्कूटर स्केटिंग अकॅडमीकडून आज भाग घेतलेला.
आज मी 2 तास स्केटिंग कंटिन्युअस करून मला एकदम वेगळीच फिलिंग येते.
हां.
प्लस हे 4 रेकॉर्ड आहेत, नॅशनल रेकॉर्ड्स आहेत चारही. आणि हा माझ्या सगळ्या गुरूंना सगळं कॉन्ट्रीब्युशन जातं. सूरज सर, कौशिक सर आणि मनीषा मॅमला सगळं जातं. आणि मला सगळ्यात ट्रेन केलेले मॅम सर ह्याचे. मला स्केटिंग ही प्रेमळ गोष्ट आहे आणि मी स्केटिंगच जास्त वेळ करत असतो.
अच्छा.
आणि आज रेकॉर्ड करताना खूप काही गोष्टी शिकलो. Thank you.
अर्थात कसं वाटतंय स्केटिंग केली आणि नवीन रेकॉर्ड झालाय?
26 January 2024 हा एक कल्चरल दिवस आहे आणि याच दिवशी आम्हाला एक मोठी अपॉर्च्युनिटी भेटली आहे. मनीषा मॅडम, कौशिक सर आणि सुरेश सर यांनी आमच्यासाठी एक खूप मोठी अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. आम्ही हे नॅशनल रेकॉर्ड फक्त त्यांच्यामुळे झालेलं आहे.
मुळे केला.
आणि जे मुलं जी लांब लांब जाऊ नाही शकत त्यांच्यासाठी वडवली रिंक ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. अशी दरवेळेस असा रेकॉर्ड झाला तर मी बॅट देऊ शकतो की बदलापूरचा प्रत्येक मुलगा स्केटिंग करणार.
अर्थात आपण बघतोय फक्त या ठिकाणी अकॅडमीमध्ये शिकवलं जात नाही तर एक उत्तम प्लॅटफॉर्म त्या विद्यार्थ्यांना दिला जातोय. आणि काय सांगशील, हॉलिवूड एव्हरेट स्कूलचा तो विद्यार्थी, कसं वाटतंय नवीन रेकॉर्ड झालाय?
तर मी वेदांतराव, आठवी कक्षामधून, मी होलीव्रिट स्कूलमधून आलं आहे. तर मला खूप छान वाटते की माझं हे सेकंड रेकॉर्ड आहे इथं, पण हे इथं फर्स्ट टाईम आलेलं आहे, फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स. आणि मी बोर्डर पण आहे हॉस्टेलचा. तर मला खूप छान वाटते की मनीषा मॅडम, सूरज सर त्यांच्यामुळे आम्हाला असं मोठे मोठे ऑपॉर्च्युनिटीज बाहेर येऊन करायला भेटतात आणि रेकॉर्ड्स करून आम्हाला आमचे म्हणजे जो ड्रीम्स आहे तिथे पोचायला भेटतात.
अच्छा.
Thank you, thank you ma'am.
अर्थात एक शेवटची प्रतिक्रिया घेतोय, कसं वाटतं रेकॉर्ड होतोय?
हिंदी में.
मेरा नाम कुशांग कोठारी है। मैं कक्षा 8वीं से पढ़ता हूँ, हॉलीरिट का छात्र हूँ, बोर्डर हूँ। मुझे वर्ल्ड रिकॉर्ड मतलब रिकॉर्ड बनाने में बहुत अच्छा लगा। मैं मनीषा मैम के स्केटिंग एकेडमी में आके रिकॉर्ड बनाया, बहुत अच्छा लगा। 2 घंटे का रिकॉर्ड था, इतना अच्छा लगा, ऐसा लगा ही नहीं कि थकान हो, इतना स्टेमिना अच्छा रहा, इतना मज़ा आया कि मैं थैंकफुल हूँ कि मैं मनीषा मैम से सीख रहा हूँ स्केटिंग। इतना अच्छा सिखाया, आज हम इतने अच्छे सीख रहे हैं उनके वजह से। मैं thank you बोलना चाहूँगा मनीषा मैम को सिखाने के लिए।
अर्थात आपण मगासपासून ऐकतोय एक मनीषा मॅम म्हणून आवाज आपल्याला सारखा ऐकू येतोय. मॅम, खूप धन्यवाद खरं तर विद्यार्थ्यांनी मांडले. काय सांगाल या रेकॉर्ड संदर्भात, थोडी इन डिटेल माहिती आम्हाला.
माझं नाव मनीषा कौशिक गरवालिया. मी सूरज स्केटिंग अकॅडमीची सेक्रेटरी, चीफ इन्स्ट्रक्टर आहे. गेल्या 18 वर्ष मी या फील्डमध्ये आहे, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये. मी शाळेमध्ये प्लस माझं स्वतःचं क्लब पण आहे. या ठिकाणी वडवली स्केटिंग ट्रॅकवरती पहिल्यांदाच 91 मुलांनी सहभाग घेतला. त्याच्यामध्ये काही शाळेची मुलं आहेत हॉलरेट हायस्कूलची आणि सूरज स्केटिंग अकॅडमीची मुलं आहेत. आणि मेन सांगायची गोष्ट म्हणजे अवघ्या 4 वर्षाच्या मुलींनीसुद्धा या ठिकाणी रेकॉर्डमध्ये भाग घेतला आहे आणि ते संपन्न केलं आहे. या ठिकाणी जे 4 नॅशनल रेकॉर्ड होणार आहेत, ग्लोबल रेकॉर्ड आहे, चिल्ड्रन्स रेकॉर्ड आहे आणि बेस्ट इंडिया रेकॉर्ड आणि best India record of बेस्ट स्टुडंट असं पण एक आहे. तर या रेकॉर्डमध्ये सगळ्यांची नाव नोंदवली जाणार आहे. ती नाव अशी नाही नोंदवत, त्याच्यासाठी फार श्रम लागतात आणि ते श्रम आज या 91 मुलांनी केलेलं आहेत. फार माझ्यासाठी प्राऊड फील आहेत. आणि हे जे अरेंजमेंट केलेली आहे, जे ऑर्गनाईज केलं आहे, ते शिवगंगा रोलर स्केटिंग बेलगाम यांनी केलेलं आहे. आणि ओव्हरऑल इंडियामध्ये 24 आवर्समध्ये आपल्याला हा टास्क पूर्ण करायचा होता. तर आज बदलापूरच्या मुलांनी 3:30 ते 5:30 हे टायमिंग घेऊन आज 2 तास कंटिन्यू सलग आपले स्केटिंग करून आपला स्टॅमिना डेव्हलप केला आहे आणि आपलं नाव आज नॅशनल रेकॉर्डमध्ये नोंदवलं आहे. Thank you very much. अशीच नेहमी आम्हाला साथ देत जा. Thank you very much. Shivganga roller skating club.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.